नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पुढील 4 दिवसात संपूर्ण राज्यात पाऊस कुठे आणि किती कोसळणार? पुढील 4 दिवसात राज्यातील कोणत्या भागात पावसाची तीव्रता वाढणार आणि कोणत्या भागात पावसाची तीव्रता घटणार? या प्रश्नांचं आता उत्तर घ्यायचंय, कारण आजच्या कंडिशनला हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की येत्या 4 दिवसात संपूर्ण राज्यात पाऊस कुठे, किती आणि कशा पद्धतीनं कोसळणार. हा पाऊस येत्या 4 दिवसात काय आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात आणि शेत शिवारात कोसळणार. येत्या 4 दिवसामध्ये हा पाऊस कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात कशा पद्धतीनं कोसळणार? या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत इथं पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की पुढील 4 दिवसात संपूर्ण राज्यात पाऊस कुठे, किती आणि कशा पद्धतीनं कोसळणार? हा पाऊस आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात आणि शेत शिवारात कोसळणार का? हा पाऊस कोकण, मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र या पाचही विभागामध्ये वाढणार किंवा घटणार? या प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला कमी दाबाच्या क्षेत्राची माहिती घ्यावी लागेल. तर कमी दाबाचं क्षेत्र सध्या तयार होताना दिसत नाही, म्हणजे इथून पुढे आपल्याला पाऊस हा 4 दिवसामध्ये जो आहे तो अति जोरदार पडण्याची शक्यता दिसणार नाही. याचा अर्थ पाऊस पडणारच नाही का? नाही, पाऊस पडणार, पण कुठे कुठे सांगतो तुम्हाला. जर जोरदार पावसाचा विचार केला तर जोरदार पाऊस सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्यासोबत आपल्याला ठाणे, पालघर आणि त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी बघायला गेलं तर रायगडमध्ये दिसेल. मुंबई शहर, मुंबई उपनगरमध्ये अधूनमधून जोरदार पाऊस आहे ते 4 दिवसात कोसळू शकतो.
त्यानंतर आपण जर जोरदार पावसाचा विचार केला तर विदर्भामध्ये या आपण. विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ यातील असणारा जो भाग आहे त्यातील काही भागात जोरदार पाऊस कोसळू शकतो. शिवाय हिंगोली जिल्ह्यात एक जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर आपण जर उर्वरित विदर्भाचा विचार केला की ज्यामध्ये नागपूरचा उर्वरित भाग, वर्धा, अमरावती, त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम इथं पाऊस हलका ते मध्यम राहील. त्यानंतर आपण मराठवाड्याचा विचार केला तर फक्त हिंगोली वगळता नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी या 7 जिल्ह्यांमध्ये पाऊस हलका ते मध्यम दिसणार आहे. खानदेशामधील जळगाव, नंदुरबार, धुळे या तीनही जिल्ह्यात पाऊस हा हलका ते मध्यम आहे. त्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पुणे, सातारा, कोल्हापूर या 3 जिल्ह्यामध्ये घाटमाथ्यावर पाऊस जोरदार आहे. नाशिकच्या घाटमाथ्यावर आणि नगरच्या घाटमाथ्यावर पाऊस जोरदार आहे. बाकी मग नाशिकचा उर्वरित भाग, नगरचा उर्वरित भाग, पुण्याचा उर्वरित भाग, सातारा, कोल्हापूरचा उर्वरित भाग, संपूर्ण सांगली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाचा राहणार आहे. म्हणजे जो दमदार पाऊस आहे तो आपल्याला कोकण आणि विदर्भातील काही भाग वगळता इतर राज्याला आजही मिळताना दिसणार नाही, पुढील 4 दिवसात मिळणार नाही. पण एक असं भाकीत आहे की 15 जुलैनंतर लानिनीची अनुकूल स्थिती आपल्याला जोरदार पावसाचं दर्शन या ठिकाणी संपूर्ण राज्यात घडवून आणू शकते. तर ही होती पावसाबद्दलची अचूक व लेटेस्ट अपडेट की येत्या 4 दिवसात संपूर्ण राज्यात पाऊस या पद्धतीनं राहणार आहे. तर मित्रांनो, पावसाबद्दल काहीही अपडेटेड माहिती पाहिजे असेल तर पाहत रहा आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.